नऊ अध्याय मित्रांनो. आपण सध्या पाली व्याकरणाची सिरीज चालू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये पहिलं आपण वर्ण पाहिले होते, स्वर पाहिले होते आणि व्यंजन पाहिले होते. त्यानंतर मग आपण विभक्ती म्हणजे काय, प्रत्यय म्हणजे काय, पालीमध्ये किती पुरुष असतात, तीन पुरुष असतात आणि तीन काल असतात हे बघितले होते. आणि वचन किती असतात, तर एक वचन आणि बहुवचन हे सगळं पाहिलं होतं आपण. गेल्या भागामध्ये आपण पठमा विभक्ती पाहिली होती. आज आपण कर्म म्हणजे द्वितीय विभक्ती हे बघणार आहोत. द्वितीय विभक्तीला कर्मही असे म्हणतात. तर प्रथम तुम्ही व्याख्या नोट डाऊन करा, जे का आपण काय त्याला ॲक्युजेटिव्ह केस असेही म्हणतात. पालीमध्ये त्याला म्हणतात कम्मे द्वितीया किंवा किंमत द्वितीया, म्हणजे कर्माची द्वितीया विभक्ती होते. मी गेल्या लेक्चरला सांगितलं होतं की तुम्हाला की वाक्य कसं असतं की कर्ता, कर्म आणि क्रियापद. कर्ता म्हणजे कारक आपण त्याला म्हणू शकतो, आणि कर्ता एक वचनमध्ये असेल तर क्रियापदही एक वचनमध्ये असतं, आणि कर्ता अनेक वचन तर क्रियापद अनेक वचन, हे बेसिक रूल आहे. त्यानंतर येतं कर्म, द्वितीय विभक्ती. कर्म म्हणजे ॲक्युजेटिव्ह केस इंग्लिशमध्ये म्हणतात. कर्माची द्वितीय विभक्ती होते. दारको पोथकं पठ्ठती, उदाहरण घ्यायला गेलं तर आपण दारको पोथकं पठ्ठती, यातलं दारको कर कर्ता आहे, पठ्ठती हे क्रियापद आहे आणि पोथकं म्हणजे कर्म झालेला आहे. आपण ती व्याख्या बघणार आहोत. पुस्तकं, मुलगा पुस्तक वाचतो याचा अर्थ कशावर क्रिया होते ती कर्मानुसार येते. कर द्वितीय विभक्ती कर्मानुसार येते. दुसऱ्या द्वितीय विभक्ती असं म्हणत वेळ आणि अंतर दर्शवणाऱ्या शब्दांची द्वितीय विभक्ती होते. वेळ आणि अंतर दर्शवणाऱ्या क्रिया शब्दांची द्वितीय विभक्ती होते. उदाहरणार्थ ब्राह्मणो मासं पठती, म्हणजे ब्राह्मणो मासं पठ्ठती, ब्राह्मण महिनाभर वाचतो. दिवसं गेहो सुय्यो निठ्ठती, दिवसं गेहो सुय्यो तिष्ठती म्हणजे दिवसभर घर रिकामे राहते. म्हणजे ह्या दोन वाक्यामध्ये आपल्याला काय दाखवलं की वेळ दर्शवण्यासाठी मासंग आलेला आहे, दिवसंग आला आहे, या शब्दांची द्वितीय विभक्ती होते. आणि द्वितीय विभक्ती अंतर दर्शवण्यासाठी म्हणजे उदाहरणार्थ वाणिजो कोसं गच्छती, व्यापारी कोसभर जातो. कोसंग पंचत गामा म्हणजे कोसभर सीमांत गाव आहे. इथे आपण पाहिलं की कोसंग आहे, हे शब्द आहे ते आपल्याला अंतर दाखवण्यासाठी दर्शवलेले आहेत. तर आपण हे बघणार आहोत सगळे आपण की तसंच अजून एक विभाग त्याच्यामध्ये हो काय होतं कर्माचे द्वितीय विभक्ती नामाच्या शेवटी अंग हा प्रत्यय लावून, नामाच्या शेवटी अंग हा प्रत्यय लावून नामाची द्वितीय विभक्ती होते, द्वितीय विभक्ती एक वचन होते. आणि नामाच्या शेवटी ए हा प्रत्यय लावून नामाची द्वितीय विभक्ती अनेक वचन होते. काय झालं, नामा नामाच्या शेवटी अंग हे प्रत्यय लावलं. आता आपण काय बोलतो, बुद्धं नमामी, यातला अहंग हा सायलेंट होता, मी गेल्या वेळी सांगत होतो. बुद्धं कर्म आहे, हे हे आहे की द्वितीय विभक्तीमधले बुद्धं, याच्यावरती अनुस्वार आलेला आहे, म्हणजे बुद्ध अधिक अंग हा अंग अनुसार म्हणजे निगहित आला आणि त्याच्यावरती लागलेला आहे. बुद्धं नमामी अशा प्रकारचा शब्द होता, म्हणजे त्यातला बुद्धं हा कर्म आहे. बुद्धे असं जर शब्द असेल तर तो क द्वितीय विभक्ती अनेक वचन. अशा प्रकारे वाक्यात द्वितीय विभक्तीचा कर्म म्हणून प्रयोग होतो. द्वितीय विभक्तीचे प्र द्वितीय विभक्तीने गतीचे अंतिम लक्ष देखील व्यक्त होते. हे जसं आपण पाहिलं, आपण गेल्यामध्ये पण पाहिलं होतं, कर्म करता वेळी पण पाहिलं आणि कर्मवेळी द्वितीय विभक्ती ॲक्युजिटिव्ह केस कर्म म्हणून येते. अंतर वेळ आणि अंतर दर्शवण्यासाठी पण होते आणि त्याच्यावर क्रिया होते ती कर्म. तो ह्यातले आपण काही आधी शब्द समजून घ्या. स्क्रीनवरती जे तुम्हाला दिसत आहे ते नोट डाऊन करा, जे की आपल्याकडे शब्दसाठा कमी आहे. आम्ही गेल्या वेळी सांगितलं होतं की शब्दसाठा कमी असल्यामुळे आपल्याला बरेच जी पाली वाक्य आहेत ती मराठीमध्ये ट्रान्सलेट करताना आपल्याला त्रा थोडा डिफिकल्टी जाते. त्यामुळे स्क्रीनवर दिसणारे जे शब्द आहेत तुम्ही लिहून घ्या. अक्रांत पुल्लिंग नामे, मी गेल्या वेळी पण सांगितलं होतं की ज्यांचा एंडिंग अ ह्या अनु म्हणजे ह्या स्वराने होतो त्याला अक्रांत पुल्लिंगे म्हणतात. तर शब्दसंग्रह लिहून घ्या. धम्म म्हणजे सिद्धांत, स्वभाव, सत्य, सदाचार आणि शिकवण. भत्त, भत्त म्हणजे भात, तांदूळ किंवा भोजन. ओदन, ओदन म्हणजे शिजवलेला भात. गाम म्हणजे गाव. सूर्य म्हणजे सूर्य. चंद चंद्र. कुकुर सुनख किंवा सोनं म्हणजे कुत्रा. विहार विहारच. पत्त म्हणजे पात्र किंवा भांडे. आवाट म्हणजे खड्डा. पब्बत म्हणजे पर्वत किंवा डोंगर. याचक म्हणजे याचक किंवा भिकारी. सिगाल म्हणजे कोल्हा. वृक्ष म्हणजे वृक्ष किंवा झाड. हे आहेत अक्रांत अकारांत पुल्लिंगी नामे, जे आपण पाहिले ते आता पाहिले. नंतर आता क्रियापद पाहूया. हरती म्हणजे नेतो किंवा घेऊन जातो. आ आहरती म्हणजे आणतो. आरुहती म्हणजे चढतो, वर जातो. ओरुहती उतरतो किंवा खाली येतो. याचती म्हणजे मागतो किंवा याचना करतो.
खनती म्हणजे खणतो किंवा खोदतो. विज्जती म्हणजे बाणाने वेधतो किंवा वेध घेतो. पहरती प्रहार करतो, मारतो. रखती म्हणजे रक्षितो किंवा रक्षण करतो. हे आहे आपले काही नामाचे रूप, म्हणजे आपल्याला शब्दसाठा अधिक होण्यासाठी आपण ते यूज केलेलं आहे. आता आपण काही उदाहरण पाहू. न आपण गेल्या वेळी पण पाहिलं तर नर, मातुल, कसक पाहिलं होतं, त्याला ओ प्रत्यय लावला किंवा आ प्रत्यय लावला त्यांचं बोलण्याची स्टाईल बदलली. म्हणजे नर अधिक ओ लागलं की नरो झालं, नर अधिक आ लागला आ लागला तर नरा झाला, म्हणजे एक वचन आणि अनेक वचनमध्ये. तसंच हीच उदाहरण आपण इथे पण घेऊया. नर अधिक अंग हे प्रत्यय लागलं तर त्याला काय झालं, नरंग, म्हणजे एक वचन नरंग झालं. नर अधिक ए नरे म्हणजे अनेक वचनमध्ये ते नरे झालं. मातुल अधिक अंग मातुलंग, मातुल अधिक ए म्हणजे ए अधिक ए म्हणजे सांग का सांगतो की त्याच्यामध्ये जर तो शब्द ॲड झाला म्हणजे हा स्वर त्याच्यामध्ये ॲड झाला तर जो व्यंजन होता तर त्याचा तो व्यंजन स्वरानुसार चालतो. म्हणजे नरंग अधिक नर अधिक अंग झाला नरंग, हे अंग हे आपला निगृहीत आहे. तर हे अशा प्रकार चालला, म्हणजे हे ते प्रत्यय म्हणून आलेला आहे तो. तर ए हा प्रत्यय लागला तर नरे झालं, मातुले झालं, कसक कसके म्हणजे अनेक वचनमध्ये. नर पाहिला पण म मनुष्य किंवा मानव, मातुल म्हणजे मामा, कसक म्हणजे शेतकरी. अशा प्रकारे एक शेतकरी अनेक शेतकरी, एक मामा अनेक मामा, मातुलंग एक मामा, मातुले अनेक मामे झाले. कसक कसकंग, कसक म्हणजे एक शेतकरी, कसके अनेक शेतकरी. अशा प्रकारे एक वचन बहुवचन झालं त्याचं. आता आपण काही उदाहरणं पाहूया, छोटी छोटी उदाहरणं पाहूया. आपण छोटे छोटे उदाहरण पुढे जाणार आहोत. तर पहिलं आहे पुत्तो नरंग पस्सती. पुत्तो, पुत्तो कर्मा कर्ता झाला, नरंग पस्सती पुत्र मनुष्याला पाहतो, पुत्र मनुष्याला पाहतो. याचा अनेक वचन काय होणार, पुत्ता नरे पसंती, पुत्ता नरे पसंती म्हणजे मनु पुत्र मनुष्यांना पाहतात. आता पाहायला चेंजेस पाहिला ना तुम्ही व्यवस्थित चेंज बघा की पुत्तो होता त्याच्याकडे पुत्ता झाला. पुत्तो एक वचन कर्त्याचा होता, पुत्ता आ प्रत्यय लागला, पुत्ता झाला, अनेक मुलं. हे पटमा विभक्तीचं होतं. नरंगचं नरे झालं, प द्वितीय विभक्ती अनेक वचन नरे. पसंती जसं आपला कर्ता बदलला तसं क्रियापदही बस बदललेलं आहे. ते अनेक वचनामध्ये गेलं. वरती काय होतं पस्सती, इथे झालं पस्संती, म्हणजे पुत्र मनुष्यांना पाहतात. दुसरं उदाहरण घेऊया आपण. ब्राह्मणो मातुलंग रक्षती. ब्राह्मणो मातुलंग रक्षती. रक्षती म्हणजे रक्षितो किंवा रक्षण करतो. मग ब्राह्मण मामाला रक्षितो किंवा रक्षण करतो. ब्राह्मण मामाला रक्षितो किंवा रक्षण करतो याचा अर्थ झाला. उदा आणि अनेक वचनामध्ये ब्राह्मणा मातुले रक्षंती. ब्राह्मणा मातुले रक्षंती म्हणजे ब्राह्मण मामाला रक्षितात किंवा रक्षण करतात. तिसरं उदाहरण घेऊया आपण. वाणिजो कस्सकं पहरती. पहरती म्हणजे प्रहार करतो, मारतो. वाणिजो कस्सकं पहरती म्हणजे व्यापारी शेतकऱ्याला मारतो. अनेक वचनमध्ये वाणिजा कस्सके पहरंती, व्यापारी शेतकऱ्यांना मारतात किंवा प्रहार करतात. अशा प्रकारची ही तीन उदाहरणं आपण आज पाहिलेली आहेत. आपण प्रथमा विभक्ती पाहिलेली आहे गेल्या वेळी, त्याचीच काही उदाहरणं, वाक्य कसे छोटी छोटी छोट्या वाक्यापासून मोठी वाक्य कशी बनतात हे आता आपण हळूहळू पाहणार आहोत. प्रथमा विभक्ती व्यवस्थित तुम्हाला समजल्यास कर्मासाठी आपण द्वितीय विभक्तीला ज्याला ॲक्युजेटिव्ह केस म्हणतात आणि त्याला कर्म म्हणतात. ते कशासाठी दाखवतात की वेळ आणि अंतर दर्शवण्यासाठी पण त्याचा उपयोग होतो. तर अशी काही उदाहरणं आहेत, त्याच्यावरून आपण अधिक समजणार आहोत. आज आपण अक्रांत पुल्लिंगी नामे पण पाहिलेली आहेत, म्हणजे जी काही उदाहरणं आपल्याला जी पालीमध्ये जे शब्द येतात त्यांचा अर्थ आपण पाहिलेला आहे. क्रियापदं पाहतो आहे आपण आणि या द्वितीय विभक्तीचं या छोटासा लेसन आपण पाहिलेलं आहे. आपण असाच साधारणतः आठ विभक्त्या घेणार आहोत, म्हणजे प्रथ प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, छठी, सप्तमी आणि आलपण. आठवण ही आठवण आलपण आलपण आहे. आणि शेवटला आपण संधी घेणार आहोत. अशा प्रकारे ही सिरीज संधी घेतल्यानंतर आपण पुढे कंटिन्यू करायचं की त्यानंतर आपण ठरवू, पण विद्यार्थ्यांना समजण्यासाठी ही आपण छोटी छोटी सिरीज चालू केलेली आहे. आज आपल्याला आपण द्वितीय विभक्ती घेतली. I hope तुम्हाला इथे सगळं समज हे सगळं समजलं असेल असं मी गृहीत धरतो. काही क क्वेश्चन असतील तर मला कधीही विचारा, मी तुम्हाला उत्तर देण्यासाठी तयारच आहे. आपण सर्व इथे आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करायला विसरू नका, कारण आपल्या कमेंटवर मला समजतं की आपल्याला हा व्हिडिओ किती समजतो किती नाही समजत. तर आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. आणि हा व्हिडिओ मोठा नाही करत आहे, छोटाच करत आहे मुलांना समजण्यासाठी, कारण ते बोर मोठे व्हिडिओ बनवले तर ते कदाचित लेंथी प प मध्ये कदाचित त्यांचं लक्ष लागणार नाही, म्हणून आपण छोटे व्हिडिओ करतो आहे. ह्याच्यामध्ये सांगण्यासारखं बरंच आहे, पण जेव्हा वर्गात आपण पुन्हा भेटू तेव्हा अधिक विस्तृतपणे समजावण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. आपल्या सर्वांच्या प्रती पुन्हा एकदा मंगलमैत्री व्यक्त करून नमो बुद्धाय.